स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साकार करण्यात आलेल्या इंटिग्रेट कमांड आणि कंट्रोल रूमची पाहणी जिल्हाधिकारी तथा प्रभारी आयुक्त कुमार आशीर्वाद यांनी केली. सोलापूर महानगरपालिकेच्या इंद्रभवन इमारतीला त्यांनी भेट दिली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले या परदेश दौऱ्यावर असल्यामुळे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद यांच्याकडे सध्या सोलापूर महानगरपालिकेचा अतिरिक्त पदभार असल्याने त्यांनी इंद्रभवन परिसरात भेट देऊन महापालिकेच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी महापालिकेतील व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या विविध प्रकल्प तसेच उजनी ते सोलापूर दुहेरी जल लाईन सध्या ज्या स्थितीचा आढावा आहे, अमृत जल योजना, मलशुद्धीकरण प्रक्रिया, केंद्र शासन पुरस्कृत एन सी ए पीच्या माध्यमातून झालेल्या कामाचा आढावा, रमाई आवास योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना, महापालिकेच्या भरती प्रक्रिया, सद्य परिस्थिती या संदर्भात माहिती अधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिली. तसेच यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या integrate command and control room या ठिकाणी भेट दिली. शहरातील मान्सूनपूर्व नाले सफाई पूर्ण करावे, आपत्ती व्यवस्थापन सतर्क ठेवावे असाही सूचना यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, रुपाली कोळे, ज्योती भगत, शशिकांत भोसले, गिरीश पंडित, रत्नराज जोगळेकर यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.